पण हे सुरेश धस, बजरंग सोनवणे, बजरंग सोनवणे, सुरेश धस आणि जरांगे आणि संदीप क्षीरसागर ह्यांना संतोष देशमुखचं दुःख नाही बाबा, फक्त एक धनंजय मुंड्याचं दुःख आहे. धनंजय
पंकजा मुंडेंना जालन्याचं पालकमंत्रीपद मिळालंय आणि बीड जिल्ह्याचं अजितदादा पवारांना मिळालंय. आणि या अगोदर जर पाहिलं गेलं तर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे समर्थक म्हणून अ, ज्या महिला नेहमी आपलं अ, वक्तव्य करतात, अ, वेगवेगळ्या विषयावरून चर्चा करतात, त्या परत माझ्यासोबत आहेत. परत त्यांना सध्याच्या या घडामोडीवर त्यांना परत बोलण्याची इच्छा होईल आणि ते थेट सूर्योदय न्यूज चॅनलचा प्लॅटफॉर्म जो आहे तो आपण खुला प्लॅटफॉर्मवरून नेहमीच आपण वेगवेगळ्या अ, लोकांच्या प्रतिक्रिया घेत असतो. त्या परत माझ्यासोबत आहेत. अ, कसं पाहताय, जालन्याचं पालकमंत्रीपद जे आहे ते पंकजा मुंडेंना देण्यात आलंय आणि बीडचं पालकमंत्रीपद जे आहे ते अजितदादांना देण्यात आलंय.
एक जालन्याचं एक पद जे मिळालेलं आहे ताईला, ते पण आपण त्याच्यात आनंदी आहोत. आपली ताई आहे ते एक मुंडे साहेबांचं एक नेतृत्व करत आहे. एक पण बीड जिल्हा म्हणजे एक परळी तालुका ह्यांना बदनाम करण्याकरता हे लोक खूपच मेहनत घेतात. पण हे बीड जिल्हा म्हणजे एक जातीपातीवर सर्व धर्माचा आणि जातीपातीचा लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी आणि विलासरावांनी एका ताटात जेवण केलं होतं. विरोधक असल्याबद्दल त्यांनी एक त्यांचं स्वागत करून त्यांच्या हातात हात घालून त्यांना हार घालून स्वागत केलं. जातपात कधीच बघितली नव्हती, फक्त एक आड
पण पण आता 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 जातपात बघितली जाते का?
आता जातीपातीवर राजकारण चालायलंय की का की हे रा राजकारण जे आहे की संतोष देशमुखची हत्या झाल्याबद्दल आम्हाला सुद्धा दुःखच आहे ना. कुणाचं घर मोडू नये, कुणाचा तरी एक मुलगा असेल, कुणाचा तरी एक वडील असेल, कुणाचा तरी भाऊ असेल. धनुभाऊला आणि पंकजा ताईला पण दुःखच आहे, आपल्याला सर्वांना दुःख आहे. पण हे सुरेश धस, बजरंग सोनवणे, बजरंग सोनवणे, सुरेश धस आणि जरांगे आणि संदीप क्षीरसागर ह्यांना संतोष देशमुखचं दुःख नाही बाबा, फक्त एक धनंजय मुंड्याचं दुःख आहे. धनंजय मुंड्यांना मंत्रिपद नको, राजीनामा द्या. सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि जितेंद्र आव्हाड आणि बजरंग सोनवणे ह्यांनी पण घरी बसाव, ह्यांनी पण आमदारकी करून या. प्रत्येकाला वाटतंय.
म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा, पंकजा मुंडेंचा राजीनामा मागितल्यामुळं त्यांनी पण घरी बसावं अशी एक तुमची मागणी आहे.
हां हां का पंकजाताईचं दुःख त्यांना, धनुभाऊचं दुःख त्यांना, वाल्मिक कराड अण्णाला हे अडचणीत आणलेलं आहे, ते त्यांना आणलं नाही, धनुभाऊला आणलंय. धनुभाऊच्या करता राजकारणाकरता त्यांना पद मिळण्याकरता ह्या सुरेश धसच्या तर जिबीला घटे पडले, जीभ सडून गेली.
वाल्मिक वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती जे मकोका लावलाय त्यांचे आणि आरोपींचे जे काही कॉल संपर्क झालाय त्यावरून मकोका लावलाय असं म्हणते, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय, त्याकडे कसं पाहताय?
ऐकून घ्या, ज्यांनी एक संतोष देशमुखची हत्या केली असेल त्यांना पण फसावर द्या, सुळावर द्या, त्यांना पण शिक्षा द्या, जन्मठेप करा. ह्याच्यात काही धनुभाऊचा काहीच दोष नाही. फक्त धनुभाऊला अडचणीत आणू नका आणि परळी तालुक्याला आणि बीड जिल्ह्याला, मुंडे साहेबांच्या बीड जिल्ह्याला तुम्ही बदनाम करू नका, एवढं तरी लक्षात ठेवा. ध्यान धरा. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी सर्वांना जीव लावलेला आहे, सर्वांनाच मोठं केलेलं आहे आणि धनंजय मुंड्याला आणि पंकजाताईला ते का बरं अडचणीत आणतात? ज्याचं खाल्लं मीठ त्याचं करावं नीट. एक सुरेश धस अण्णाला निवडून येऊन जर एवढं आठवतंय तर त्यांना पण घरीच बसाव ना, त्यांना पण घरीच बसायचं ना.
सुरेश धस वारंवार पंकजा मुंडे यांच्या विरोधात बोलताय, धनंजय मुंडे यांच्या विरोधात बोलताय, त्याकडे कसं पाहताय?
ऐकून घ्या, सुरेश धस जी बोलतंय तर मला तर एक वाटतंय म्हशी मागाला गुराखी तरी बरा असन, पण एवढा सुरेश धस वाया गेलेला माणूस आहे या. हा, त्या माणसाला अक्कल फिकल नावाची चीजच राहिली नाही. बोलायचं हे मुद्द्यावर बोलायचं, मुद्द्यावर चालायचं, पण असं काही पण बोलायचं नाही. माणस माणसाला मारणारापेक्षा मार घेत घेणाराला विजत असती तर ते धनंजय मुंडे विजतवान माणूस आहे, म्हणून त्यांना प्रतिउत्तर देत नाही. ते माणुसकीचा माणूस आहे. हे काय बोलतात, कसे बोलतात, ह्यांना बोलण्याचा काहीतरी कुठं मुद्द्यावर आहे का?
धनंजय मुंडे जे शांत आहेत ते कशामुळे शांत आहेत?
ते धनंजय मुंडे जे शांत आहेत त्यांना विजतीमुळे शांत आहे. त्यांनी स्वाभिमान मुंडे साहेबांचा, त्यांनी एक पक्षात त्यांनी कधीही काम जे केलं तर सर्वाकरताच केलेलं आहे. धनुभाऊनं कुठेही कुणाला अडचणीत आणलेलं नाही. फक्त हे लोक अडचणीत आणतात, ते धनंजय मुंड्याला अडचणीत आणतात. वाल्मिक कराड जे अण्णा आहे की एक एखादा माणूस जर जवळ असेल तर त्याचं एक त्यानं जर काही करू अगर ना करू, एक धनंजय मुंड्याला अडचणीत आणण्याचं मंत्रिपद मिळूनही राजीनामा द्यावा. राजीनामा धनंजय मुंड्याचा मिळणार नाही. सुरेश धस, श्री सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि यांना पण राजीनामा द्यावा आणि घरी बसाव आणि पुन्हा धनंजय मुंड्याला राजीनामा मागाव.
वाल्मिकांना कराड यांची पत्नी पण म्हणती की मी पण शहाण्णव कोळी मराठा आहे, मनोज जरांगेंना थेट इशारा देत आहे.
वाल्मिकांनाची पत्नी आहे की मंजुली कराड, तर ती एक शहाण्णव कुळी मराठा म्हणती, तर मराठा जातीपातीवर चालतात ना. तर सुरेश अण्णा तुम्ही मंजुली कराडला बहीण म्हणून न्याय द्या, मुलगी म्हणून न्याय द्या, जातीवर चालताव ना तुम्ही, मंजुली कराडच्या सोबत बोलताव ना. सुरेश अण्णा तुम्ही काही तुकाराम महाराज आहेत का? संदीप क्षीरसागर काही ज्ञानेश्वर महाराज आहेत का? अहो तुम्ही एक चांगल्या भावनेनं बोला, जातीपातीवर चालताव तर तिला न्याय द्या ना, का देत नाहीत तुम्ही? आमच्या धनुभाऊचा राजीनामा मागताव तर तुमचा बी राजीनामा आम्हाला पाहिजे ना. तुम्ही पण मसिरातीत बसा ना घरी, तुम्ही कशाला राजकारण करता हो? हा, तुम्हाला का तुम्हाला कसं राजकारण?
धन्यवाद. खरं पाहिलं तर हे होत्या मुंडे, पंकजा मुंडे समर्थक. नेहमीच त्या कोणत्या ना कोणत्या एका अ, विषयावरून ते अ, माध्यमांशी चर्चा करतात आणि त्यांच्या आज झालेल्या त्यांच्यासोबत या चर्चेदरम्यानची ही माहिती म्हणावं लागेल. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.